जय श्री कृष्ण मित्रांनो, मी आज लहान मुलांसाठी काही एक घरगुती उपाय सर्दीवरती सांगते तुम्हाला. माझ्या मुलीला सर्दी झाली तर मी काय केलं आहे, हा स्टीमर आहे, या स्टीमरमध्ये पाणी उकळवून घालायचं आणि त्या पाण्यामध्ये घालायला ह्या चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ओवा घेतला आहे, दालचिनी घेतले, ही लवंग आहे आणि ह्या काली मिरी. ह्या काय करायचं आहे, थोडं थोडं चेचून घ्यायचं आणि मग हे उकळतं जे पाणी आहे त्याच्यामध्ये हे सगळं घालायचं. गॅस बंद करायचं आहे. हे सगळं घालून झालं की मग ते सगळं स्टीमरमध्ये ओतायचं आहे. मी पाणी गरम करून ह्याच्यासाठी घेते कारण ते लवकर स्टीमरमधून वाफ लवकर यायला सुरुवात होते. जर तुम्ही थंड पाणी घेतलं तर वाफ यायला वेळ लागते, म्हणून काय करायचं आहे, हे पाणी जरा उकळवून घ्यायचं आहे. आता हे पाणी मी सगळं स्टीमरमध्ये घालणार आणि मग नंतर मी माझ्या मुलीला वाफ देणार. कफ वगैरे झाला तर हे सगळं घालून आपण ज्या वेळेला वाफ देतो मुलांना तर ते कफ वगैरे सगळं कमी होतो. पण वाफ जवळून द्यायची नाही आहे, कारण मी माझी मुलगी आत्ता एक वर्षाची आहे आणि तिला ती वाफ डायरेक्ट घेता येणार नाही, म्हणून मी जरा लांब ठेवूनच तिला मी वाफ देणार. हे बघा, हे याच्यामध्ये घातलं. आता हे पाणी जरा जास्त झालं आहे कारण मी काय मापून घेतलं नव्हतं. घे घे घे. ही बघा, माझी मुलगी स्वतःहून वाफ घेते. हो, छान छान, वा वा. हा हो, आमची पिकुली स्वतःहून वाफ घेते. वा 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 वा. हे बघा, तिच्या ताईने वाफ घेतलेली तिने बघितली होती, त्यामुळे ती आता स्वतःहून वाफ घेते. किती ग छान ते माझं पिल्लू वाफ घेते. हा घे घे, तसं धरायचं नाही, पाणी पडेल. हा चला आपण कॅप काढूया.
हे बघा, मी म्हटलं होतं की लहान मुलांना लांबून वाफ द्यायची. माझी मुलगी तर एवढी चाप्टर आहे, ती डायरेक्ट ताईसारखी अशी वाकून आतमध्ये भांड्यामध्ये तोंड ठेवून वाफ घेते बघा. तिला वाफ घे म्हटलं तर ती वाकून आतमध्ये वाफ घेते. थोडं लांब राहून द्यायला पाहिजे. ए, वाफ घे. हां, अशी नाही, अशी नाही. हे बघा, मी म्हटलं होतं की लहान मुलांना लांबून वाफ द्यायची. माझी मुलगी तर एवढी चाप्टर आहे, ती डायरेक्ट ताईसारखी अशी वाकून आतमध्ये भांड्यामध्ये तोंड ठेवून वाफ घेते बघा. तिला वाफ घे म्हटलं तर ती वाकून आतमध्ये वाफ घेते. थोडं लांब राहून द्यायला पाहिजे. ए, वाफ घे. हां, अशी नाही, अशी नाही.